स्वराज्यातील मावळ्यांनो व जिजाऊंच्या लेकींनो, मी अथर्व मेटकरी अर्थात व्यंकटेश. आज आपण एका जीवनपुष्पाचं सौंदर्य, तेज आणि कर्तृत्व निहाळणार आहोत. हे जीवनपुष्प खऱ्या अर्थाने संग्रामात फुलणारं, संघर्षात खुलणारं आणि मराठ्यांच्या मनोभावना ओळखून कर्तृत्वाचा शिरपेच त्यांच्या मस्तकात खोवणारं छत्रपती शिवाजी महाराज हेच ते जीवनपुष्प होय. राजा लोककल्याणार्थ याची सत्यता पटविणाऱ्या शिवाजी राजांनी जीवन जगलं ते सिंहाचं. अरण्यात मदोन्मत्त झालेले हत्ती बरेच असतात, पण तेच पारतंत्र्याच्या शृंखलेत राहणं आपल्या जीवनाचे सार्थक समजतात. पण तेथील वनराजाकडे पहा, अतिवयस्क झाला तरी हत्तीचे गंडस्थळ फोडण्याचीच, अभिमानाने जगण्याचीच तो अपेक्षा करेल. दिल्लीपतीच्या नरडीचा घोट घेण्यास झेपावलेले राजे आम्हा सिंहरूपात दिसतात. महाराजांचे जीवनपुष्प अनेक पाकळ्यांनी युक्त, सुंदर, विलोभनीय दिसते आहे. त्यांच्या व्यक्तिमत्वातील एक एक गुणपाकळीचा विचार करून त्यांच्या सर्व गुण संपन्न व्यक्तिमत्वाचा आस्वाद घेणे हेच खरे रसिकपणाचे ठरणार आहे. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य संभवामी युगे युगे. या न्यायाने राजांच्या कर्तृत्वाकडे पाहून नतमस्तक होऊन त्यांना दैवत्व प्राप्त करून देणं म्हणजे त्यांच्या कर्तृत्वाची आपण केलेली घोर उपेक्षा होय असे मला वाटते. कारण परमेश्वराला असाध्य असे काय? काही नाही. शिवाजी देवावतार होते, त्यांनी केलेले कार्य देवत्वाला शोभणारे असा अर्थ त्यातून साळसूत लोक काढल्याशिवाय राहत नाही. म्हणून त्यासाठी प्रथम आपण एक दक्षता घेतली पाहिजे. शिवाजी राजे तुमच्या आमच्यासारखे दोन हाताचे, दोन पायाचे, एका नाकाचे, दोन डोळ्याचे प्रथम मनुष्य होते, हे आपण जाणून घेतले पाहिजे. एका माणसाने केलेलं हिंदवी स्वराज्य निर्मितीचे अद्वितीय कर्तृत्व म्हणून राजांच्या चरित्राकडे आपण पाहू लागलो म्हणजे त्यांच्या कर्तृत्वाची महती आम्हास कळते. मग नकळत आमच्या तोंडून शब्द बाहेर पडतात, छत्रपती शिवाजी महाराज की जय. ज्यांनी आपल्या असामान्य कर्तृत्वाने मराठ्यांना नवं तेज दिले, मराठ्यांचा स्वाभिमान जागृत केला. खरे पाहता स्वतः राजे हे एक असे तेज होते की ज्या तेजाने मराठी भूमीतील अनेक तत्कालीन तरुणांच्या तेजाला चालना मिळाली, सर्व तेज एक झाली.
स्वराज्य संस्थापकाच्या यशोदीपाच्या प्रकाश झोतात तेजाळून निघताना या प्रकाशापूर्वीचा अंधार पाहणे योग्य ठरेल. शिवपूर्व काळ म्हणजे मराठी माणसांच्या बेअब्रूचा काळ, पारतंत्र्याचा काळ, निजामशाही व आदिलशाही यांच्या नीच कर्तृत्वाचा काळ. महाराष्ट्रीय जनता दुःखावेगाने उसासे टाकीत होती. भर दिवसा स्त्रियांची अब्रू लुटली जात होती. कोवळी कोवळी बालके घोड्यांच्या टाचेखाली चिरडली जात होती. धर्मभ्रष्टतेला, बाटवा बाटवीला ऊत आला होता. हिंदूंची मंदिरे पाडली जात होती. उभ्या पिकात खोडी नाचून शेतकऱ्याच्या हातात तोंडाशी आलेला घास काढून घेतला जात होता. मराठी जनता असहाय्य वेदनेनं व्याकुळ झालेली होती. कुणालाच कुणाचा आधार राहिला नव्हता. एखादा ब्राह्मण रस्त्यात दिसताच मोघली सैनिक त्याला विचारायचे, काय पंडितजी, शेंडी कापू की मुंडी? गुरे, माणसे, जनावरे यांची कापाकापी चालली होती. मोठमोठ्या शहरांवरून नांगर फिरवले जात होते. उद्ध्वस्तता हा जीवनाचा अविभाज्य घटक बनला होता. वैफल्यावस्थेतील मराठी मनांचा कोंडमारा होत होता. सैतानी राजवटीचा नंगा नाच चालला होता. आणि यावेळी आमचे मराठे, मराठ्यांची बुद्धी सडली होती, किडली होती. आपापसातील हेवे दावे काढून मराठे मरत होते व स्वतःलाच मारत होते. जहागिऱ्या टिकवण्यासाठी मोगल, निजाम, आदिलशाहीची लाय घोटण्यातच मराठे इति कर्तव्य मानत होते. पारतंत्र्याबद्दल त्यांना काहीच वाटत नव्हते. उलट निजाम मोगलांकडून मराठेच लढत होते व स्वतःचेच खच्चीकरण करून घेत होते. पण सामान्य जनता धाय मोकलून रडत होती. तिला आसरा हवा होता, धीर देणारा कोणीतरी हवा होता, प्रतिष्ठेने मानसन्मानाने जगविणारा कोणीतरी पाहिजे होता. स्वातंत्र्यासाठी, सुखमय जीवनासाठी आसुसलेल्या जनतेची तहान शिवाजीराजे यांनी भागवली. शिवाजी महाराजांनी पारतंत्र्याचे साखळदंड तोडून आम जनतेला स्वातंत्र्याचा म्हणमंगल मंत्र देणारे, सर्वांचे, मराठ्यांचे, मराठी मातीचे कैवारी ठरले. कोणी म्हणतो आमचे राजे सन 1627ला जन्माला आले, तर कोण म्हणतो 1630ला. स्वतःच्या मुलाला शाळेत घालताना त्याची जन्मतारीख न आठवणाऱ्या आजच्या मानवाने थोर पुरुषांच्या जन्मतारखेबद्दल एवढा धागडधिंगाणा घालावा हे खचितच योग्य नव्हे. जन्माच्या एक दोन दिवसाच्या फरकाने थोरांची चरित्रे थिटीही होत नाहीत की मोठीही होत नाहीत. ती त्यांच्या असामान्य कामगिरीने शोभायमान झालेली असतात.
मासाहेब जिजामातेंच्या पोटी शिवनेरीवर जन्माला आलेल्या या राष्ट्रपुरुषाचे बालपण हेच त्याच्या भावी आयुष्याच्या जडणघडणीला कारणीभूत झालेले आपणास दिसते. जिजाई एका स्त्रीचा आत्मा, पण तो म्हणजे गुलामगिरी विरुद्ध पेटून उठलेला, पण स्त्री स्वभाव सुलभतेने दडपला गेलेला धगधगता निगारा होय. गुलामगिरी विरुद्ध उठलेला प्रत्येक स्फुल्लिंग जिजाऊंच्या मातृहृदयातून शिवरायांच्या बालमनावर कोरला गेला. पौराणिक कथातून रामाची पितृभक्ती, लक्ष्मणाचे बंधुप्रेम, भीमार्जुनाचे पराक्रम, दुष्टांचे निर्दालन आणि सुष्टांचे पालन यासारख्या मिळालेल्या जीवनसत्वातून शिवराय स्वाभिमानी व बाणेदार बनले. अन्यायाविरुद्ध पेटून उठलेल्या बालशिवाजींनी हर हर महादेवाच्या गजरात रायरेश्वराच्या मंदिरात इसवी सन 1645 साली स्वराज्याची प्रतिज्ञा घेतली आणि मोगलशाही, आदिलशाही व निजामशाहीला सुरुंग लागला. जीवाचे एकनिष्ठ इमानी, चपळ, धाडसी आणि काटक अशा यसाजी कंक, तान्हाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, कान्होजी जेधेंसारख्या मावळ्यांची एक चिवट फौजच शिवरायांनी निर्माण केली. स्वराज्य मोहिमेचा रंग तोरणा हातात येताच अधिकच खुलत गेला. सत्ता, संपत्ती, सैन्य व किल्ले या चार आधारस्तंभांवर स्वराज्य मंदिर उभारण्याचा राजांनी अतोनात प्रयत्न केला व तो सिद्धीस नेला. तोरणा, राजगड, कोंढाणा व चाकणा हे किल्ले घेताच आदिलशहाने शहाजीराजांना कैद केले. पण त्यासमयी शिवाजीराजांनी दाखवलेली धडाडी, कौशल्य, युद्धनीती, मुत्सद्दीपणा कोणत्याही धुरंधर सेनानीला साजेसाच असा आहे. अफजल खानासारख्या अवाढव्य शत्रूला, स्वराज्यावरील महान संकटाला न भीता स्वतःच्या जीवाची बाजी लावून त्याला मातीमोल करणाऱ्या शिवरायांचे कर्तृत्व सूर्यप्रकाशा इतके तेजस्वी आहे. म्हणूनच अफजल खानाच्या पोटात वाघनख्या घुसवून त्याची आतडी बाहेर काढणारा हा सह्याद्रीचा वाघ अजरामर झालेला आहे. अफाट सैन्याला गनिमी काव्याने दिलेले तोंड त्यांच्या बुद्धिचातुर्याची झलक म्हटली पाहिजे. पन्हाळ्यावर सिद्धी जोहरने घातलेला वेढा व त्यातून राजांनी स्वतःची करून घेतलेली सुटका, पुण्याच्या महालात शाहिस्तेखानची त्याच्याच स्त्रियांच्या साक्षीने केलेली नाचक्की, सुरतेवर घातलेला अलौकिक छापा, मिर्झा राजे जयसिंह बरोबर योग्य वेळी केलेला तह व औरंगजेबाच्या कचाट्यातून अखंड निर्धाराने करून घेतलेली आग्र्याहून सुटका, तदनंतर सतत केलेला राज्यविस्तार या शिवरायांच्या आयुष्यातील काही ठळक घटना. निश्चित झालेल्या कार्यावरची दृष्टी थोडीही ढळू न देता त्यांनी हिंदवी स्वराज्य स्थापनेसाठी केलेल्या धडपडीचे पुरावे म्हणूनच या घटना आपण अभ्यासल्या पाहिजेत. शिवाजी महाराजांनी स्वतःहून राज्याभिषेक करून घेतला, याला काही अर्थ आहे, तात्विक अधिष्ठान आहे. मरगळलेल्या मराठी मनात जोम आणावायचा असल्यास आपल्या रक्तामासाचा राजा आपल्यावर राज्य करतो आहे असे तिला वाटले पाहिजे. स्वत्वाच्या भावना राजापासून प्रजेपर्यंत खेळवल्या गेल्या पाहिजेत. त्याशिवाय जनता सुखी राहणार नाही. त्यासाठी राज्याभिषेक. हिंदवी स्वराज्य संस्थापक, देश धर्म संस्कृतीचा रक्षणदाता, रयतेचा कल्याणकर्ता, अफाट संघटन कौशल्य असणारा थोर सेनानी, मुत्सद्यांचा मुत्सद्दी, उदार धर्मधोरण अवलंबणारा उदार मतवादी राष्ट्रकल्याणकर्ता, राष्ट्रपुरुष, निर्मळ चारित्र्याचा, निर्झर नीतिमत्तेचा नंदादीप, फितुरीचा अन्यायी लोकांचा कर्दनकाळ, इंग्रजांना डोईजड होऊ न देणारा थोर दूरदृष्टीवादी, प्रजावात्सल्य, विशाल कार्य असलेला हा राजा म्हणूनच आदर्श प्रशासक व राजकर्ता होता. म्हणूनच त्यांना आपण युगपुरुष म्हणतो. राज्याभिषेकानंतर महाराजांनी दक्षिण दिग्विजय केला, पण मनाच्या इच्छेला शरीर सतत साथ देत नाही हेच खरे. सतत कष्टाच्या दगदगीच्या जीवनाने महाराज आजारी पडले आणि अखेर दुर्दैवाने वयाच्या अवघ्या 53व्या वर्षी सन 3 एप्रिल 1680 रोजी त्यांनी आपली इहलोकीची यात्रा संपवली. महाराजांचे जीवनपुष्प परमेश्वराच्या हस्तकमलात प्रतिष्ठेने विराजमान झाले असले तरी त्यांच्या कर्तृत्वाचा गंधभारा आम जनतेला, तरुणांना सत्कार्याची साद घालत आहे. या सादेला सामोरे जाऊन नव महाराष्ट्र, नव भारत घडवणे हीच त्यांना वाहिलेली यथार्थ आदरांजली असेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.